नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. बेंबळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला काळीमा फासणारा प्रकार. आंघोळीचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन बत्तीस वर्षीय महिलेवर केला लैंगिक अत्याचार. यामुळे महिलेच्या फिर्यादीवरून अॅट्रॉसिटी व महिला अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार बेंबळी पोलिसांनी केला गुन्हा दाखल. अधिक तपास पोलीस करत आहेत. बदली होऊनही बदली झालेल्या ठिकाणी कर्तव्यावर हजर न राहणाऱ्या पोलीस व जुन्याच ठिकाणी तळ ठोकून बसणाऱ्या पोलिसांना पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी दिला शिस्तभंग कारवाईचा इशारा. कायद्याचे रक्षकच भक्षक बनले तर दाद मागावी कोणाकडे? पोलिसांचे ब्रीदवाक्य सज्जनाचे रक्षण आणि दुर्जनांचे दुश्मन हे लोहारा पोलीस लाचेच्या प्रकरणावरून पोलिसांचे ब्रीद वाक्य बदलून दुर्जनांचे रक्षक आणि सज्जनांचे दुश्मन पोलीस असा बदल पोलीस ब्रीदवाक्याचा असा बदल झाल्याचा संशय केला जात आहे व्यक्त. नामनिर्देशन पत्रातील माहितीसोबत कागदपत्रे अपलोड करण्याची आवश्यकता नाही, आयोगाने केले प्रसिद्धीपत्रक जाहीर. शनिवारी देखील अर्ज स्वीकारणार असल्याचेही यामध्ये केले नमूद. माहिती अर्धवट माहितीच्या आधारे जी तळमळ सुप्रियाताईंनी व्यक्त केली, या तळमळीला तुळजापूर शहर अध्यक्ष भाजपाचे अध्यक्ष आनंद कंदले यांनी पत्रकार परिषदेत घेऊन दिले उत्तर. धाराशिव उस्मानाबाद शहरात पात्रूर गल्ली व चौकात असंख्य वडार बांधवांनी केला आमदार राणा जगजितसिंह पाटील व अमित शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश. वाघोली ग्रामपंचायतमध्ये चौकशीत लाखोचा गैरप्रकार उघड, सरपंच श्रीमती खडकेचे सरपंचपद आले धोक्यात. परांडा शहरात कुर्डवाडी रोडवर चौघेजण घातक शस्त्रे घेऊन फिरताना आढळले. वाहन व शस्त्रासह चौघांना परांडा पोलिसांनी केले अटक व केला गुन्हा दाखल. राष्ट्रवादी अजित पवार गटाने केली चाळीस स्टार प्रचारकाची यादी जाहीर. चाळीसमध्ये धाराशिव जिल्ह्याला स्थान नाही व भुजबळांनाही वगळले. लातूर बार्शी पुणे महामार्गावर ढोकी या गावी ट्रॉमा केअर युनिटचे उभे करावे अशी मागणी शिवसेनेचे समन्वयक तुकाराम शिंदे यांनी पालकमंत्री व आरोग्यमंत्री आबिटकर व सरनाईक यांच्याकडे अनुक्रमे केली मागणी. समतानगर येथील साबा शेख या मुलीने लेखापाल परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवल्याने केला शिवसेना उबाठाने सत्कार. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.